काल संविधान दिन होता आणि संविधान दिनाच्या दिवशी सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ खाडे यांच्यावर जीव हल्ला झाला आज ते मृत्यूशी झुंज देत आहेत आम्ही प्रार्थना करतो की ते लवकरात लवकर बरे व्हावे हो पण देवा भाऊ जे सामाजिक कार्यकर्ते तुमच्या नेत्यांच्या भ्रष्टाचार उघड करतात भाजपाच्या आमदारांची देवस्थान जमीन असो वक्त बोर्डाच्या जमीन असो किंवा काल परवा आष्टीतलं शॉपिंग सेंटर जे च्या नावाखाली ज्या जागेवर कॉम्प्लेक्स करून बांधलं जातं अनाधिकृतपणे त्याच्यावर स्टे घेणं असो किंवा काही मुरुमवाळूच्या हैवा पकडून देणं असेल असं सामाजिक काम नेहमी करणाऱ्या रामभाऊ खाडेवर जो जीवघ्याना हल्ला झाला आहे हा देवाभाऊ कुणी केला याचा मास्टर माइंड कोण आहे आणि हे राम खाडे ज्यांना न्यायालयानं पोलीस संरक्षण दिलं होतं निशुल्क ते तुम्ही का काढून घेतलं आष्टी पोलीस स्टेशननं कुणाच्या सांगण्यावर अहवाल दिला की राम खाडेला पोलीस संरक्षणाची गरज नाही तर त्या अहवाल करणाऱ्यावर कारवाई आता तुम्ही करणार आहेत का घेणारावर राम खाडेचा कड शस्त्र परवाना होता तो शस्त्र परवाना तुमच्या ग्रह विभागाने का त्या ठिकाणी त्याचं नूतनीकरण करून दिलं नाही तो परवाना का रद्द केला म्हणजे ग्रह विभाग हा पोलीस संरक्षण ना करणं त्यांचा परवाना नूतनीकरण न करणं म्हणजे सामाजिक कार्यकर्त्याला हल्ले करणं त्यांचे जीव घेणं हे तुम्हाला सोपं करायचंय हे सगळं कुणाच्या सांगण्यावर होतंय या राम खाडेचा हल्ल्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे देवा भाऊ हे तुम्हाला शोधावं लागणार आहे का तुम्ही तुमचे आमदार कसेही वागले तर त्यांचा भ्रष्टाचार जर तुम्ही उघड केला तर तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला जीवानीशी जावा लागल हा संदेश तुम्हाला महाराष्ट्राला द्यायचा आहे का आणि जर द्यायचा नसाल तर राम खाडेच्या त्या ठिकाणी जीव घेणा जो हल्ला झालाय त्याचा मास्टर माइंड कोण आहे हा देवा भाऊ तुम्हाला शोधावा लागणार आहे आणि तुम्ही जोपर्यंत शोधणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव